बदामची पावडर आहे, पिस्ताची पावडर, काजूची पावडर, साखर आहे आणि ही साई आपण साठवले. मग ही बघा मिक्सरमधून एक भांडं मी काढून घेतले, आता दुसरं भांडं एक मिक्सरमधून काढून घेणार आहे. हे का तुम्हाला दाखवते मी. सतत ढवळत राहायचे. मग आता ह्या का असं मिक्सरमधून काढले ना कशी पेस्ट बनते त्याची. हे दोन ब्या भांड्यामध्ये दोन वेळा मी मिक्सरमधून काढून घेतली थोडी थोडी. तुम्ही दूध पण टाकू शकता तुम्हाला जर वाढवायची असेल क्वांटिटी तर. मग हलवत राहायचं सतत, घट्ट होतोपर्यंत हलवत राहायचं. मग थोडी थोडी घट्ट होत आली ना चांगली का मग साखर घालायची. हे माझे आहे ना आमच्याकडं ना दीड लिटर दूध येतं रोजचं, छोटं बाळ आहे म्हणून. मग ते साई आहे ना मी साठवून ठेवते, एक आठ ते दहा दिवसाची असेल. मग मी हमेशाच बनवत असते, पण मला असं वाटलं का तुमच्याशी शेअर करावं. मग आता आहे ना घट्ट होत आलं ना का आपण आहे ना मग त्यात साखर घालणार आहे. सतत ढवळत राहायचं, दहा ते पंधरा मिनटं लागतात, पंधरा ते वीस मिनटं पकडा. बारीक गॅस करायचा, बारीक गॅस हो सतत ढवळत राहायचं. आजकालच्या पोरी आहेत ना कंटाळा करतात. हो का आता साखर टाकायची, तर मी साखर टाकली, हलवत राहायचं. मग आता बदामची पावडर टाकली, आता काजूची पावडर टाकली, म्या पिस्ताची पावडर टाकली थोडी. मग सतत ढवळत राहायचं. आपण आहे ना ताजी ताजी बर्फी आपल्या मुलांना खाऊ घालू शकतो. आता बाहेरून आणते आता, पण बाहेरून आणलेली ताजी असेल कशी होऊन, चांगली असेल कशी होऊन, स्वच्छता तिथं असेल कशी होऊन. मग आपण आपल्या घरीच जर बनवलं असं आणि आपल्या पोरांना जर आवडत असेल तर त्यांना मुलांना खाऊ म्हणून आपण नाही का डब्यात घालून ठेवू शकतो. मग ते ना दहा ते पंधरा दिवस पण राहते. आता आमच्या घरी ना मी सतत बनवत असते, आमच्या मुलांना आवडते. माझी पण छोटी नाते आहे, मग तिच्यासाठी दूध येतं ना, मग ते ते असं वाया जाण्यापेक्षा मग नाही का मी सतत बनवत असते. मला वाटलं का तुमच्याशी पण शेअर करावं, तुम्ही पण बनवून बघा, खाऊन बघा कशी होती. मला लाईक करा, शेअर करा. आता बघा आपले नाही का ते आता कसं मग एकदम घट्ट गोळा होत आला बघा. मग असं बघायचं त्याचा गोळा होतोय काय. मग त्याचा गोळा होत असेल ना तर समजायचं का तयार झाली आपली बर्फी आता. मग आपण एका ताटाला तूप लावून घे घेऊन मी तूप लावून ठेवलेलं आहे पहिलंच. मग आता आहे ना आपण एका ताटामध्ये असा गोळा झाला ना का समजायचं तयार झाले. मग आता आपण काढून घ्यायची. झाला बघा गोळा तयार. मग खव्यासारखी होती. आपण आता बाहेरच्या खव्याची जरी आणली तरी ती कशी असेल कशी नसेल, आपण आपल्या घरीच तयार करायची.
आता बघा मी ताटात काढून घेतली. आता आहे ना दहा ते पंधरा मिनटं तर सेट व्हायला ठेवायची. वाटीने अशी मस्तपैकी चमच्याने पण करता येतेस. आता आपण असं चमच्याने पण करू शकतो किंवा वाटीने पण करू शकतो. असं व्यवस्थित ताटाला पसरवून घ्यायची. गरम आहे ना तेव्हाच पसरवून घ्यायची. अशी व्यवस्थित ताटाला मस्तपैकी पसरवून घ्यायची. हो का, मी कशी पसरवले अशी पसरवून घ्यायची तुम्ही पण.
सगळ्या बाजू कवर झाली पाहिजे.
चमच्याच्या चमच्याच्या साहाय्याने सर्व कवर झाल्या पाहिजे व्यवस्थित.
सर्व बाजू कवर झाली पाहिजे.
थोडी क्वांटिटी असेल तर मग आम छोट्या ताटात करायची, जास्तीचं असेल तर मोठ्या ताटात करायचं. मग आता वरून आहे ना मी काजूचे आणि पिस्ताचे काप टाकणार आहे, मग छान दिसल. आता काजू पिस्ताचे काप बघा बरं छान दिसतात का नाही, असे तुम्ही पण करून बघा. घरच्या घरी आपली ताजी बर्फी मुलांना खाऊ म्हणून डब्यात पण देऊ शकतो, कोणी पाहुणे आले तर त्यांना पण देऊ शकतो आपण.
सर्व बाजून टाक.
पंधरा मिनटं मग ठेवायची अशीच, मग फ्रीजमध्ये पण ठेवू शकता तुम्ही.
नाही, ते काप बसले पाहिजे म्हणून दाबायची वरून.
वरून अशी वाटीने थोडीशी दाबायची. तुम्ही कधी पण कापू शकता, तसं काही नाही. एक तासाने कापा, दोन तासाने कापा, कधी पण तुम्ही त्याला कापू शकता. दहा ते पंधरा मिनटं मग ठेवायची अशीच, मग फ्रीजमध्ये पण ठेवू शकता तुम्ही.
नाही, ते काप बसले पाहिजे म्हणून दाबायची वरून.
वरून अशी वाटीने थोडीशी दाबायची. तुम्हाला जर आवडली ना तर मला सांगा, मग मी अजून तुम्हाला नवीन नवीन रेसिपी करून दाखवेन.
सेट व्हायला ठेवा.
सेट व्हायला ठेवा. आता सेट झाले हो का, अर्ध्या तासानंतरच सेट झाली व्यवस्थित. अर्धाच तास मी ठेवली होती. अर्ध्या तासानंतर तुम्हाला मी कापून दाखव. असं काप करून घ्यायचे.